कॉन्फिडंट दिसावं हे कोणाला वाटत नाही. कॉन्फिडंट दिसणं, वागणं हे कोणाला आवडत नाही. एखादी व्यक्ती जर आपण कॉन्फिडंट बघितली तर आपल्याला किती छान वाटतं, वाव, तिच्यामध्ये किती चांगला आत्मविश्वास होता. ती जशी आली, बोलायला लागली, तसं सगळेजण तिच्याकडे बघायलाच लागले की ती कशी बोलते, कॉन्फिडंट, एकदम अजिबात घाबरत नव्हती, तिची बॉडी लँग्वेज एकदम व्यवस्थित होती. तुम्हाला पण बनायचं आहे का असं कॉन्फिडंट? नक्की बनता येईल. नव्वद दिवसामध्ये तुम्हाला नक्कीच कॉन्फिडंट बनता येईल. आपण काही टिप्स फॉलो करणार आहोत, त्या कोणत्या आहेत त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महत्वाची पहिली सवय म्हणजे मेडिटेशन. रोज सकाळी उठल्यावर मेडिटेशन करा. आता मेडिटेशन करताना खूप काही करायचं आहे तुम्हाला असं नाहीये, परंतु सकाळी उठल्यावर फ्रेशन अप झाल्यावर डोळे मिटून शांत बसा, मांडी घालून डोळे मिटून शांत बसा, डीप ब्रिदिंग करा आणि त्यानंतर रिलॅक्स होऊन आपल्या श्वासांवर लक्ष ठेवा. आपल्या डोक्यामध्ये दिवसभर भरपूर विचार असतात आणि त्या विचारांमध्ये असे काही विचार असतात जे आपल्याला नकोसे असतात. निगेटिव्ह विचार जास्त येतात आपल्या मनामध्ये पॉझिटिव्ह विचारांपेक्षा, किंवा आपल्याला बरंच काही लाईफमध्ये अचीव्ह करायचं असतं, पण नक्की कोणता मार्ग घ्यायचा, कसं काय करायचं हे आपल्याला कळत नाही. मग या सर्वांची उत्तर आपल्याला मेडिटेशनमध्ये मिळतात. का? कारण आपण मेडिटेशनमध्ये स्वतःशी स्वतःला कनेक्ट करतो आणि आपण जेव्हा बाकीच्या जगाला विसरून स्वतःच्या थॉट सोबतच कनेक्ट होतो ना, तेव्हा आपल्या प्रश्नांची उत्तरं कळतात, आपलं डोकं शांत होतं, मन शांत होतं आणि आपल्याला बरोबर पाथ सापडत जातात. आपलं मन आपल्याला सांगत असतं, फक्त आपल्याला त्यातलं ऐकायची गरज असते. आपलं म्हणून मग रोज सकाळी मेडिटेशन करत जा. ह-, एक दिवस वाट, पहिल्या दिवशी तुम्हाला वाटू शकतं की नाही होते, अ, कसं करू, पण ती हळूहळू सवय लागेल. पहिल्या दिवशी पाचच मिनिट करा, अगदी दोनच मिनिट करा, दुसऱ्या दिवशी तीन मिनिट करा, असं करत करत तुमचा वेळ वाढेल आणि बघा तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच चांगला फरक पडणार आहे. दुसरा महत्त्वाचा पॉइंट म्हणजे रोज अंघोळ करा. खूप जणांना अंघोळीचा कंटाळा असतो किंवा खूप लेट अंघोळ करतात, अ, किंवा करतच नाही, जाऊ दे आज घरीच आहे, नाही करत, किंवा मग नंतर करेल असं करतात. नाही, रात्रभर आपण अ, झोपलेलो असतो, रिलॅक्स होत असतो, त्याचप्रमाणे ती निगेटिव्हिटी असते ती निघते आपल्यामधून, माइंड बॉडी असं सगळं रिलॅक्स होतं. मग तो आळस असतो तो आपल्याला झटकायला पाहिजे, अंगामध्ये एक अशी पॉझिटिव्हिटी यायला पाहिजे. म्हणून मग स्वच्छ अंघोळ रोज केली पाहिजे. खूप कडक पाण्याने नाही करायची आहे. आता थंडी आहे तर तुम्ही ल्युकवॉर्म वॉटर घेऊ शकता. थंडी आहे म्हणून खूप गरम पाणी घ्यायचं असं करायचं नाही. तर कोमट पाण्याने अंघोळ करायची, रोज करायची आणि अंघोळ झाल्यानंतर फ्रेशच कपडे घालायचे आहे, तेच घालायचे नाही. फ्रेश कपडे रोज घालायचे म्हणजे निगेटिव्हिटी दूर व्हायला मदत होईल आणि तुम्हाला फ्रेश वाटेल, तुमचं मन फ्रेश राहील आणि ते असेल तर तुम्हाला दिवस तुमचा फ्रेश जाईल आणि आपोआप तुम्ही कॉन्फिडंट फील कराल.
तिसरा गोष्ट म्हणजे उशिरा उठणं बंद करा. सकाळी लवकर उठा. आठ वाजेच्या आत उठायचा प्रयत्न करा. खूपच लवकर उठले तर चांगलंच आहे, पण मेक शुअर करायचं की तुम्ही लवकर झोपाल. जर लवकर झोपले तर तुम्ही सकाळी लवकर उठू शकणार आहात. लवकर नाही झोपले, बारा, एक, दोन, तीन पर्यंत तुम्ही जर नुसतं सिरीज बघत असाल, मोबाईल बघत असाल, फोनवर असाल तर ते तुम्ही टाळलं पाहिजे. तुम्हाला जर स्वतःला इम्प्रूव्ह करायचं आहे, सुधारायचं असेल तर तुम्ही सकाळी लवकर उठलंच पाहिजे. सकाळी सकाळी आपला सबकॉन्शियस माइंड ऍक्टिव्ह असतो आणि त्यामध्ये जर तुम्ही पॉझिटिव्ह गोष्टी फीड केल्या, तुम्हाला काय पाहिजे आहे ते फीड केलं ना, तर ते तुम्हाला लवकर भेटेल. म्हणून मग सकाळी आठ वाजेच्या आत तरी उठण्याचा प्रयत्न करा आणि उठाच. कारण सकाळी सकाळी सूर्यप्रकाश येत असतो, त्याच्यातून व्हिटॅमिन डी मिळतं, फ्रेशनेस मिळतं. ते आपल्या अंगावर घेतलं तर बघा तुम्हाला किती फ्रेश तिथेच वाटेल. नेक्स्ट पॉइंट म्हणजे भरपूर पाणी दिवसभरात प्या. आपण काय करतो, बॉडीला पाहिजे असतं समजा आठ ग्लास पाणी, तर त्याच्या आपण पाचच ग्लास पितो किंवा पिलं तरी ते असं एकदम ढसाढसा पाणी पितो. तर तसं न करता सिप बाय सिप पाणी प्या, भरपूर पाणी प्या. म्हणजे मग तुमच्या बॉडीचं क्लिन्झिंग होत राहील आणि बॉडीचं क्लिन्झिंग आतून झालं तर ते तुम्हाला बाहेरून दिसणारच आहे. तुम्ही आतून जर क्लीन तर तुम्ही बाहेरून पण क्लीन कॉन्फिडंट असाल, तुमची एनर्जी बूस्ट होईल आणि जेव्हा तुमची एनर्जी बूस्ट होते तेव्हा तुम्ही कॉन्फिडंट असालच. नेक्स्ट पॉइंट म्हणजे एक्सरसाइज. बऱ्याच जणांना, मैत्रिणींना काय वाटतं माहितीये का तुम्हाला, आपण घरात कामं करतो म्हणजे आपला व्यायाम होतो. मी एवढा दिवसभर स्वयंपाक करते, उभी असते, कामं करते म्हणजे व्यायाम होतोच माझा. नाही, असं अजिबात करायचं नाहीये. आवर्जून सकाळी अर्धा तास तुम्ही वॉकला जा, रनिंगला जा किंवा घरी योगा करा. घरी नसेल तर बाहेर तुमचं कुठे असेल, जाता जायला जमत असेल तर तिथे जाऊन योगा करा, एक्सरसाइज करा, जिम करा, कोणत्याही फॉर्मची एक्सरसाइज करा. तुम्हाला जर झुंबा आवडत असेल, एरोबिक्स आवडत असेल तर ते करा. बघा, जेव्हा तुम्ही एक्सरसाइजला सुरुवात कराल ना, त्या दिवसापासून तुम्हाला आतून असं खूप छान वाटेल, फ्रेश वाटेल आणि अजून उद्या काय करायचं, उद्या करायची करायची इच्छा होईल. पण एक लक्षात ठेवायचं, नव्याचेच नऊ दिवस असं करायचं नाही, तर रोज करायचे आहे. म्हणून सुरुवातच पहिल्या दिवशीच एकदम एक तास केली असं करू नका. पहिल्या दिवशी पाचच मिनिट करा, वॉर्मअपच करा, स्ट्रेचिंगच करा, एवढंच करा. दुसऱ्या दिवशी तुम्हाला बरोबर आठवेल, अरे माग काल मी सहा वाजता एक्सरसाइज केली होती आणि आज बरोबर तुम्हाला सहा वाजता तुमची बॉडी इंडिकेट करणारच आहे की उठ, एक्सरसाइज कर. तेव्हा जरी तुमची करायची इच्छा नसेल ना, दोन मिनिट का होईना पण स्ट्रेचिंग करा, म्हणजे ती तुम्हाला सवय लागेल. आणि हीच सवय तुम्ही कंटिन्यू जर नाईन्टी डेज पर्यंत केली तर बघा तुम्ही किती कॉन्फिडंट व्हाल.
Next point, स्वतःला सकाळी उठल्यावर, रात्री झोपायच्या आधी पॉझिटिव्ह सेंटेन्स म्हणजे सकारात्मक सेंटेन्सेस स्वतःला फीड करा. मी आनंदी आहे, मी हुशार आहे, मी पॉझिटिव्ह आहे. अजून असे बरेचसे सेंटेन्सेस असतात, पॉझिटिव्ह अफर्मेशन्स ज्याला आपण म्हणतो, ते तुम्ही स्वतःला द्यायचे आहेत. कारण त्या पॉझिटिव्ह अफर्मेशन्स जे आपण म्हणतो तसा आपला विचार होतो आणि असा जो आपण विचार करतो तसं आपण घडत असतो. म्हणून मग स्वतःला पॉझिटिव्ह अफर्मेशन्स नक्की द्या. नेक्स्ट, आणि न टाळता नव्वद दिवस हे नक्की करा आणि मग बघा तुम्ही किती कॉन्फिडंट व्हाल, किती तुमच्यामध्ये आत्मविश्वास वाढेल, तुम्हाला काय करायचं आहे याची तुम्हाला क्लॅरिटी येईल आणि तुमचं आयुष्य बदलून जाईल. नेक्स्ट पॉइंट म्हणजे आहार. तुमचा आहार हा सर्वात टॉपला असतो, कारण आपण जे खाणार आहोत ते तुमच्या शरीरात जाणार आहे आणि तुमचं शरीर जर तुम्ही हेल्दी खाल्लं तर त्याचं पोषण तुमच्या शरीराला मिळेल आणि तुमच्या शरीराला त्याचं पोषण मिळालं, विटॅमिन्स, मिनरल्स जे काही महत्त्वाचे घटक आहेत ते जर तुमच्या बॉडीला त्या अन्नातून मिळाले जे तुम्ही खाताय तर तुम्हाला त्याची ऊर्जा मिळेल आणि तुम्हाला जर ऊर्जा मिळाली तर तुम्ही कामं करू शकणार आहात, दिवसभर फ्रेश राहू शकाल, तुम्हाला आळस येणार नाही आणि आळस आला नाही तर आपोआप आपण आयुष्यामध्ये पुढे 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 जातो चांगल्या मार्गाने. म्हणून तुमचा आहार फार महत्त्वाचा आहे. तुम्ही जर नेहमीच जंक खाणार असाल, बाहेरचं जास्त खाणार असाल तर तुम्हीच विचार करा तुमच्या बॉडीला त्याच्यापासून काय मिळतंय की जी तुम्हाला एनर्जी द्यायला मदत करेल, बरोबर? म्हणून मग येणाऱ्या नवीन वर्षामध्ये तुम्ही तुमच्या आहारावर सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. तुमचा एक बॅलन्स डाएट पाहिजे ज्यामध्ये प्रोटीन असेल, फायबर असेल, कार्ब्स पण असेल थोडेसे आणि सॅलड्स असेल, असं सगळं बॅलन्स डाएट. एखाद दिवस cheat day that's okay, but not daily. Next, आता काय असतं, आपल्याला काही गोष्टी आयुष्यामध्ये करायच्या असतात. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगते, मला स्वतःचा बिझनेस करायचा आहे आणि मी जॉब पण करते, तर एक्झाम्पल देतेय. तर आपण काय करतो, आपण घाबरतो की नाही मला नाही जमणार, किंवा नोकरी बदलायची आहे, किंवा अजून काहीतरी तुम्हाला एक तुमचं स्वप्न आहे त्याच्या ते पूर्ण करायचं आहे तुम्हाला, पण आपण घाबरतो, झालं नाही तर, जमलं नाही तर, फसली तर काय, किंवा मला पुढे नाही आलं तर लोक काय म्हणतील. तर हे असे विचार करणं टाळायचं आहे. थोडक्यात काय, आपल्याला जे काही करायचं आहे ती रिस्क घ्यायची, आपण घेऊन तर बघायची काय होणार आहे, आपल्याला जमेल किंवा नाही जमणार, पण आपण प्रयत्न केला याचं तर समाधान मिळेल आपल्याला. त्या प्रयत्नांती परमेश्वर, म्हणजे आपल्याला पुढे सक्सेस मिळेल. अगदीच नाही काय तर आपल्याला मिळणार नाही, पण आपण त्यातून काहीतरी शिकू की आपण प्रयत्न केला होता, मनापासून केला होता, पण ठीक आहे नाही जमलं.
म्हणून मग तुम्हाला जर स्वतःला बदलायचं असेल तर थोडीशी रिस्क ही घ्यावीच लागते. तर हे काही पॉइंट होते जे तुम्ही नव्वद दिवस कंटिन्यू करा, फॉलो करा. एकदम सोपे आहे, काही मी जगावेगळं सांगितलेलं नाहीये, पण कन्सिस्टन्सीने करा. आता काय होतं, समजा आपण आठ दिवस केलं, नवव्या दिवशी आपण विसरलो, मग आपण काय करतो, जाऊ दे काल राहिलं ना मग करायचंच नाही. असं करायचं नाही. एक दिवस राहिलं ठीक आहे, दुसऱ्या दिवशी परत सुरू करायचं. मग बघा तुमचं आयुष्य किती चांगल्या पद्धतीने बदलेल. तुम्ही पॉझिटिव्ह राहाल, तुम्ही फ्रेश राहाल, एनर्जेटिक राहाल आणि आपोआप तुम्ही जे ठरवलेले चांगली कामं आहेत ती होतील आणि तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही अचीव्ह करू शकाल. हे पॉइंट्स तुम्ही नक्की फॉलो करा आणि स्वतःला कॉन्फिडंट बनवा, सक्सेसफुल बनवा. चला तर मंडळी, I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला कमेंट करा, लाईक शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि पॉझिटिव्ह राहा.